शुक्रिया समितीने आज अहवाल सादर है है केला पण त्या अहवालात काय आहे हे कळलं नाही पंधरा दिवसात इतक्या मोठ्या प्रमाणात सर्वेक्षण केलं हे विक्रम आहे अजून पंधरा दिवस गेले असते तर राज्यातील निहाय जनगणना झाली असते काही अधिकाऱ्यांनी या समितीमधून राजीनामा दिला त्यांच्यावर प्रेशर होतं असं सांगितलं जातं ज्यांना समितीमधून काढून टाकलं त्यांना का काढलं याची देखील चर्चा आहे मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या आमचा पाठिंबा आहे याआधी देण्याचा प्रयत्न झाला मात्र कोर्टात आरक्षण टिकलं नाही ओबीसी मधून आरक्षण नका देऊ काही ठिकाणी खोटे दाखले देण्यात येत आहेत जबरदस्तीने केलेले कुणबी नव्याने येणाऱ्या जबरदस्तीने केलेले कुणबी नव्याने देणाऱ्या आरक्षण मध्ये टाका ही आमची मागणी आहे मराठा समाज मागास कसा होईल यादीच्या समितीने आणि कोर्टाने सांगितलंय वेगळं आरक्षण देणार असाल तर कुणबी दाखला आता कशासाठी पाहिजे सरकार वेगळं आरक्षण देत आहे त्यामुळे मी समाधानी आहे आणि तसा तो विरोध नोंदला जातो त्यांना सुद्धा काढून टाकण्यात आलं या सगळ्या गोष्टींची चर्चा आज जी आहे समाजामध्ये आहे का काढून टाकण्यात आलं मग एक आहे आम्ही पहिल्यापासून सांगतो आहोत की तुम्ही मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या पृथ्वीराज पवार मुख्यमंत्री असताना देण्याचा प्रयत्न झाला कोर्टानं फेटाळला फडणवीस मुख्यमंत्री असताना देण्याचा दुसरा प्रयत्न झाला हायकोर्टाने ते मंजूर केलं आणि सुप्रीम कोर्टात अडकलं तर क्युरेटिव्ह पिटिशन जे आहे ते दाखील आहे त्यामुळे आमचा पाठिंबा आहे वेगळं आरक्षण द्या पहिल्यापासून माझी मागणी आहे त्यांना वेगळं आरक्षण द्या पण त्याच्या पुढे आमचं म्हणणं आहे की त्यांना ओबीसीतून देऊ नका देऊ नका अलीकडे जी परिस्थिती आहे अनेक मराठा समाजाच्या लोकांना त्यांची नोंद नसताना खोट्या नोंदी घेऊन त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहे कुणबी म्हणून त्यांना दाखले देण्याची प्रक्रिया सुरू आहे एका मराठा घरामध्ये काल मला सांगितलं सोलापूर जिल्ह्यामध्ये एका तालुक एका घरात शहाऐंशी कुणबी सर्टिफिकेट दिली गेली वन <coughs> शॉर्ट <coughs> आणि त्यांनी फटाके उडवले हे सगळं जे आहे समाजातल्या तिथल्या लोकांना कळतं हे जरी तुम्ही आम्ही मंत्री बाहेर काय म्हणालो मंत्रालय जरी काय म्हणालो तरी खाली ज्या वेळेला या गोष्टी येतात त्यावेळेला गावचे लोक विचार करतात की अरे हे तो हे पाटील यांच्या तर टाचे खाली आम्ही काम करतो आणि मग यांना कसं काय तर ओबीसीसाठी सर्टिफिकेट आमच्याबरोबर हा विचार लोकांच्या मनामध्ये आहे आमचं म्हणणं असं आहे किंवा आता कुंभीकरण थांबवा ना आता था। तुमचे हे खोटे दाखले दिले असतील त्यांना सगळ्यांना जे आहे जो नवीन मराठा समाजाला तुम्ही जे आरक्षण वेगळं आरक्षण देत आहात त्याच्यात टाका मुख्यमंत्र्यांनी सांगितलं ओबीसीला धक्का लागणार नाही मग त्याप्रमाणे जे आहे हे जे कुणबी दाखले दिलेले आहेत मराठा समाजाला कुणबी मराठा मराठा कुणबी म्हणून ते त्याच्यामध्ये तेवढं आता हे सगळे त्यांना बारा टक्के मागे हायकोर्टाने मंजूर केलेल्या होत्या बारा का तेरा टक्के मग आता एवढं मोठं आरक्षण त्यांना तिथे आहे सतरा टक्क्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जातीमध्ये येऊन काय करणार ते नाही नाही कारण सगळेचे सगळे कुटुंब हे त्यांनी सांगितलं की आम्हाला नको कुणबी सर्टिफिकेट पण हे सगळे जे सगळे बाकीचे आले तर मग ते बारा टक्के आरक्षणामध्ये जर दिलं बारा टक्के किंवा दहा टक्के तर कोण आहेत मग म्हणून आमचं म्हणणं आहे हे सगळे जे आहेत ना जबरदस्तीने केलेले कुणबी तिकडं thank you